बारवाड येथील शाळकरी मुलगा ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेत जागीच ठार. रंगपंचमीच्या दिवशी शाळकरी मुलाचा दुर्दैवी मृत्यू. बारवाड कारदगा दरम्यान रस्त्यावर रंगपंचमी खेळत असताना ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून कुमार प्रज्वल बाळासाहेब पाटील, वय वर्ष 9, हा शाळकरी मुलगा जागीच ठार झाल्याची घटना बारवाड कारदगा रस्त्यावर गंगानगर बारवाड येथे बुधवार दिनांक 19 रोजी सकाळी 6:30च्या दरम्यान घडली आहे. घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मला समजलेली माहिती अशी की आज दिनांक 19 रोजी रंगपंचमी निमित्त गावातील मुले, युवक रस्त्यावर, मुख्य रस्त्यावर व गल्लीत रंगपंचमीचा आनंद घेत होते. याच दरम्यान सकाळी 6:30च्या सुमारास मांगूरकडून कारदगाकडे MH 09 Q 1752 या ट्रॅक्टर ट्रॉलीतून ऊसाची मळी घेऊन चालक जात असताना कुमार प्रज्वल बाळासू पाटील हा मुलगा ट्रॅक्टरच्या पाठीमागील चाकाखाली सापडला. ट्रॉलीचा चाक त्याच्या डोक्यावरून गेल्यानं डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. रंग लावण्या अगोदरच प्रज्वलची प्राणज्योत मालवल्यानं आईवडिलांनी अक्षरशः घटनास्थळी हंबरडा फोडला होता. घटनेची माहिती वाऱ्यासारखी परिसरात पसरताच ग्रामस्थांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती. तर घटना मुख्य रस्त्याच्या मध्येच झाल्यानं सर्व वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच चिक्कोडीचे CPI Vishwanath Chougale, Sadalga police स्टेशनचे PSI Shivakumar Biradar यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मृतदेह निपाणी येथील गांधी रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. प्रज्वलच्या पश्चात आई, वडील व एक भाऊ असा परिवार आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.